जर तुमच्या मुलांना सुद्धा केळं आवडत नाही तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. त्यांना अजिबात कळणार नाही की ही पुरी तुम्ही केळापासून बनवली आहे. एकदम टम्म अशी फुगणार आहे जर तुम्ही माझ्या पद्धतीनं ही सगळी रेसिपी फॉलो केला तर. चला तर मग आजची रेसिपी सुरू करून घेऊया.
चला आज एक मस्त अशी केळापासून रेसिपी बनवून ब बनवूया. तर त्यासाठी चार केळं घेतलेत बघा. आणि इथे एक वाटी वाटीला बी अर्ध कमी आहे. गूळ घेतलेला आहे. अर्ध वाटी बघा रवा घेतलेला आहे. आणि इथं घेतलेला आहे. बडीशिपू घेतलेला आहे एक चमचा. आणि इलायची घेतलेला आहे. आतलं काढून घेतले बघा ही. आता ह्याला काय करूया आपण मिक्सरला लावून घेऊया. आता ह्याच्यात थोडं ना साखर टाकून मिक्सरला लावूया म्हणजे लगेच बारीक होतंय. बघा असं बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्याला साईडला ठेवूया. इथं घेतलंय कॅळ कॅळला पहिलं सोलून घेऊया. बघा सोलून घेतलंय. आता एक बुट्टी घेतलेली आहे त्याच्यात केळ अशी बारीक करून घ्यायची कापून. हो का अशी बारीक करायची. बघा आता सगळी चे केळं करून घेतले ते आता लास्ट केळं राहिले. चार केळं वापरले ते मी. आणि काल तर तुम्हाला माहिती आहे एकादस होती. तर त्याची केळं उरलेली होती आणि आता तर पाऊस आहे बाहेर. मग केळं नास व्हायच्या आधी ही रेसिपी बनवून घ्या तुम्ही बी. केळं चांगली अशी बारीक करून घेतलेत बघा बारीक कापून. आता ह्यानं मॅच करून घेऊया अशी. अशी मॅच करून घ्यायची सगळी केळं. आता ह्याच्यातच टाकूया आपण गूळ बी म्हणजे दोन्ही संघ बारीक होतात. आता सगळं असं बारीक करून घेते. बघा मस्त असं बारीक करून घेतले किती छान बारीक झाले बघा. आता याला टाकूया रवा. आता बडीशिपू साखर ही बारीक करून घेतली होती इलायची. ते आता टाकूया थोडीशी. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चव होते खूप. आता याला मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स केलं म्हणजे रवा बी चांगला फुलतोय आपला. बारीक रवा वापरलाय बरं का एकदम बारीक रवा वापरायचा.
आता घेऊया गव्हाचं पीठ चाळून ह्याच्यात. अंदाजवर थोडं थोडं चाळून बघायचं पहिल्यांदा. तर छान असं चाळून घेतलेलं आहे. आता मळून घेऊया पीठ. किती बसतंय तेवढं बघून घट्टसर असं पीठ मळून घेते. पाणी अजिबात वापरू नका. का तर केळंच पहिलंच हे असतंय पातळ होतंय. बघा किती पातळ झालं. अजून पीठ किती लागतंय तेवढं बघू ना सगळं पीठ मळून घेते असंच. पीठ बघा छान असं मळून घेतलेलं आहे. आता एक ह्याचा गोळा तोडून घेऊया. मोठा गोळा तोडून घ्यायचा असा. जरा असं घासून घेऊया वायसा. आणि असा गोल बनवून घेऊया. थोडंसं असं वाळलं पीठ लावायचं. आणि आता असं छान असं गोल लाटून घेऊया मोठी पोळी एकदम. बघा अशी लाटून घेतलेली आहे एवढी अशी मोठी. आता ह्याच्यावर टाकायची असं कसकस. खसखसने खूप छान दिसतंय. दिसायला मस्त दिसतात अशा पुरी. आता ह्याला लाटून घ्यायचं. म्हणजे गच्च बसतंय. खसखस आहे ते निघत नाही जास्त. दोन्ही साईडने लावून घेऊया आपण. असंच लाटून घेते. तर असं लाटून घेतलेलं आहे बघा दोन्ही साईडने. आता इथे एक वाटी घेतलेली आहे. आता कापून घेऊया. हे पहा अशी किती होतात तेवढी कापून घेऊया. चार कापून घेतलेत बघा. असं हे उचलायचं आता. आणि एका प्लेटात ठेवून देऊया आपण. असेच करून घेऊया मग तळून घेऊया. किती छान दिसतात बघा. बघ ते छान असं व्हायला लागले ते. आता मोठी लाटून घेतले होते. आणि मग ते पुऱ्या झाले त्या बघू शकताय तुम्ही. करून बघा खूप छान आहे रेसिपी बघा किती पुऱ्या झालेल्या आहेत. आता साईडला तेल बी ठेवलेलं आहे. तेल बी आपलं चांगलं गरम झालंय. आता तळून दाखवते तुम्हाला. तर बघा एक गोळा सोडला होता. मस्त असा वर यायला लागलेला आहे. तेल छान तापले तर आपण तळून घेऊया. एकदा एकच तळूया. बघूया आपण. बघा किती फुगायला लागल्या त्या टम्म अशा. मस्त असं फिरवून घेऊया.
बघू शकता किती मस्त कलर किती छान आलेला आहे. दिसायला खूप छान दिसायला लागले. मस्त. लोखंडाची कढाई ठेवले मी तळायला. छान तळले काढून घेऊया. सोडूया. दोन सोडलेत बघा आता. किती तेलात बसते तेवढं आता सोडून तळून घेऊया आपण. आणि सगळ्या कशा टम्म फुगायला लागल्या तर बघू शकताय. एकदम पाणीपुरी कशी फुगत्या तशा बघू शकताय तुम्ही बी. मी सांगितल्या पद्धतीनं करा. मस्त होतात. छान दोन्ही साईडने तळून घेऊया. दिसायला बी खूप सुंदर दिसायला लागलेत. आता छान तळल्या त्या काढून घेते आणि सगळ्या अशाच तळून घेते. शकताय मस्त अशा पुऱ्या बनवून तयार आहेत. केळाच्या पुऱ्या बनवून तयार आहेत. किती मस्त झाले त्या बघू शकताय तुम्ही. आणि खायला खूप छान आहेत. जसं मु करील तसं मुलं बी खायला लागले ते. एवढं छान झालेलं आहे. आणि नक्की तुम्ही बी करून बघा. आणि खूप छान रेसिपी आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपात्र खात राहा मस्त राहा. बाय.